नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? छोट्यांच्या गोष्टींच्या 3 पुस्तकांचा संच तुम्ही विकत घेतलाय ना? आणि त्यातल्या छान छान गोष्टी वाचताय की नाही? तुम्हाला गोष्टी आवडल्या का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि ज्या मुलांनी अजूनही ही पुस्तकं घेतली नसतील त्यांनी ती नक्की विकत घ्या. त्यासाठी ॲमेझॉनची आणि नितीन प्रकाशनच्या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे.
आणि आज मी तुमच्यासाठी एक गमतीदार गोष्ट घेऊन आली आहे बरं का. तुम्ही कसे छोटे छोटे आहात ना सगळे, तसाच माझा एक छोटासा मुलगा आहे, त्याचं नाव आहे रियान. आणि रियानला सगळे प्राणी पक्षी खूप आवडतात. खूप मज्जा वाटते त्याला त्यांच्या गोष्टी ऐकताना, त्यांच्याशी खेळताना. अगदी जंगलातले प्राणी पण आवडतात बरं का त्यांना. पण सिंह आणि वाघोबा याची त्याला खूपच भीती वाटते. गर्जना करतो की नाही सिंह केवढ्या जोरात, आणि दात पण दिसतात तेव्हा त्याचे. मग रियान मला एकदा काय म्हणाला, ए आई ग, मला ना सिंहाची खूपच भीती वाटते, पण मला त्याच्याशी मैत्री पण करावीशी वाटते. मग मी एक गंमत केली. मी की नाही रियानसाठी एक मस्त गोष्ट लिहिली आणि आता त्याची भीती एकदम पळून गेली आहे. तुम्हाला पण सांगते बरं का मी तीच गोष्ट. गोष्टीचं नाव आहे सिंहाशी मैत्री. एक नंदनवन नावाचं जंगल होतं. नावासारखंच छान होतं ते. खूप प्राणी पक्षी राहत होते त्या जंगलात. पिटुकल्या सशापासून मोठ्या हत्तीपर्यंत आणि चिवताईपासून गारीपर्यंत सगळेजण एकदम आनंदात आणि मिळून मिसळून राहत होते. त्या जंगलाचा राजा होता सिंह. एकदम शूरवीर होता तो. त्याचा दराराच असा होता की कुणी शिकारी त्या जंगलात येऊच शकत नव्हता मुळी. त्याचं त्याच्या जंगलावर आणि जंगलातल्या प्राण्यांवर खूप प्रेम होतं. खरं तर मनाने चांगला होता तो, पण सगळे प्राणी पक्षी त्याला खूप घाबरायचे, कारण तो मोठ्यांदा गर्जना करायचा आणि भूक लागली की कुणातरी प्राण्याची शिकार करायचा आणि गट्टम करून टाकायचा त्याला. पण तो तरी काय करणार, त्याचं अन्नच होतं की नाही ते. तुम्ही कसं पोळी भाजी खाता की नाही, तसंच सिंह एखाद्या प्राण्याची शिकार करून त्याला खाऊन टाकतो. इतर प्राणी पक्ष्यांची मैत्री करण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा सिंहाने खूप प्रयत्न केला, पण सिंह आला की सगळे प्राणी पक्षी मुळे पळूनच जात. मग सिंहाला खूप वाईट वाटायचं आणि राग पण यायचा. मग तो परत मोठ्यांदा गर्जना करायचा.
त्या जंगलाच्या जवळच एक गाव होतं. त्यात एक म्हादू नावाचा माणूस राहायचा. त्याच्याकडे एक घोडा होता. तो रोज त्या घोड्याला चरायला सोडायचा. एकदा असंच चरता चरता घोडा आला जंगलात. आधी थोडासा बावरला तो, पण मग त्याला ते जंगल खूपच आवडलं. मऊ लुसलुशीत गवत आवडलं. चरता चरता त्याचं लक्ष गेलं एका प्राण्याकडे. तो म्हणाला, अरे चा, हा तर अगदी माझ्यासारखाच दिसतोय, पण याच्या अंगावर हे काळे पांढरे पट्टे कसे आहेत? मग तो घोडा त्या प्राण्याजवळ गेला आणि त्या प्राण्याला त्याचं नाव विचारलं. तेव्हा त्याला कळलं की तो झेब्रा होता. असं करत करत त्याची सगळ्या प्राण्यांशी मैत्री झाली. सगळ्या प्राण्यापक्षांनाही घोडा खूपच आवडला. घोडा त्यांना म्हणाला, मला तुम्ही सगळे खूप आवडलात आणि हे जंगलही आवडलं, पण आता की नाही मला घरी जायला पाहिजे, पण नंतर नक्की येईन हं मी. असं म्हणून घोडा घरी परत आला. त्याच्या मनात एक कल्पना आली. थोडे दिवसांनी त्या घोड्याने की नाही वाढदिवसाला डोक्यावर ज्या टोप्या घालतात ना, त्या टोप्या, फुगे असं सगळं घेतलं. चॉकलेट्स पण घेतली. हे सगळं एका खोक्यात ठेवलं, खोकं पाठीवर घेतलं आणि आला जंगलात. सगळ्या प्राण्यांना जमा केलं त्यांनी. सगळे प्राणी हे सगळं बघतच बसले. ए, हे काय आणलंयस तू? हे काय आहे रे खोक्यामध्ये? हे खायचं असतं का? ह्याचं काय नाव आहे? सगळ्या प्राण्यांकडे खूप प्रश्न होते. घोडा म्हणाला, थांबा थांबा सांगतो. माझ्या मालकाचा मुलगा आहे ना राजू, त्याचा की नाही वाढदिवस साजरा करतात. तेव्हा त्याचे खूप मित्र येतात घरी आणि सगळेजण खूप गोड गोड खाऊ खातात आणि खूप मज्जा करतात. हत्ती म्हणाला, वाढदिवस म्हणजे काय रे? सशाने विचारलं, आणि हे सगळं काय आणलंयस? घोडा म्हणाला, वाढदिवस म्हणजे काय ते मला माहित नाही, पण त्या दिवशी हे असे, ह्याला ना फुगे म्हणतात बरं का ससुल्या, हे असे फुगे लावतात, डोक्यावर अशा टोप्या घालतात आणि मज्जा करतात, म्हणून मी पण घेऊन आलोय. चला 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 आपण पण करूया. हे फुगे की नाही झाडावर लटकवूया आपण. ए ससुल्या, तुला नाही जमणार हे, जे उंच उंच प्राणी आहेत की नाही, किंवा माकडा, तुला पण जमेल बरं का. चला आपण हे फुगे लावूया झाडावरती. मग सगळ्या प्राण्यांनी मिळून झाडावरती फुगे लावले. घोड्यानी त्यांना टोप्या दिल्या घालायला आणि घोडा म्हणाला, चला आता आपण मस्त गाणं म्हणूया आणि नाचूया. सगळ्यांनी मजा करायला सुरुवात केली. इतक्यात मोठ्यांदा गर्जना ऐकू आली. सगळे प्राणी पक्षी सिंह येतोय हे कळल्यावर घाबरून लपून बसले. सिंह हळूहळू पुढे आला. घोड्याकडे बघून त्याने परत एकदा मोठ्यांदा गर्जना केली आणि तो म्हणाला, कोण आहेस तू आणि इथे कसा काय आलायस? हे माझं जंगल आहे, हे सगळे माझे प्राणी आहेत. त्यांना जर का त्रास दिलास तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. घोडा एकदम बावचळलाच. त्यांनी खराखुरा सिंह कधी बघितलाच नव्हता. तो सिंहाकडे बघतच राहिला. ती सोनेरी सोनेरी आयाळ, तो रुबाब, हे सगळं बघून घोडा म्हणाला, तुम्ही शोभता खरे जंगलाचे राजे, पण मी इथे कुणाला त्रास द्यायला नाही आलोय. तुमच्या सगळ्यांशी मैत्री करायची आहे मला, तुमच्याबरोबर मजा करायला आलोय मी. असं म्हणून त्यांनी सिंहाच्या डोक्यावर पण एक टोपी घातली आणि हातात फुगा दिला आणि तो चक्क गाणंच म्हणायला लागला. आपल्या मैत्रीच्या शुभेच्छा, घट्ट मैत्रीच्या शुभेच्छा, खूप खाऊ पिऊ आणि गाणी म्हणू, एवढीच आहे इच्छा. सिंहाला कळलंच नाही काय घडलं ते, पण जे घडलं ते खूप मस्त वाटलं. आणि काय गंमत, तो पण गाणं म्हणायला लागला, आपल्या मैत्रीच्या शुभेच्छा, घट्ट मैत्रीच्या शुभेच्छा, खूप खाऊ पिऊ आणि गाणी म्हणू, एवढीच आहे इच्छा. <laughs> सगळे प्राणी पक्षी लपून हे सगळं बघत होते आणि त्यांना कळलं होतं की आपला सिंहराजा किती चांगला आहे, त्याचं आपल्यावर किती प्रेम आहे, आपली किती काळजी करतो तो. हळूहळू सगळे लपलेले प्राणी एक एक करून बाहेर यायला लागले आणि सिंह आणि घोड्याभोवती फेर धरून नाचायला लागले. त्यांना पण आता सिंहाशी मैत्री करायची होती. त्या दिवसापासून सगळे प्राणी आणि सिंह यांच्यात घट्ट मैत्री झाली. आणि आपल्यामुळे ह्यांच्यात मैत्री झाली हे कळल्यामुळे घोडा पण एकदम खुश झाला. त्या दिवसापासून घोडा अधूनमधून जंगलात ह्या सगळ्या प्राण्यांबरोबर खेळायला यायला लागला.
काय मुलांनो, आवडली ना गोष्ट? कळलं का तुम्हाला पण? सगळे प्राणी की नाही छानच असतात, कोणी असं दुष्ट किंवा क्रूर नसतं, हो की नाही? आपण त्यांच्याशी मैत्री केली की ते आपले मित्रच होतात. ही गोष्ट होती मी रियांसाठी लिहिलेली. आता तुम्हाला पण अशाच कुठल्या प्राणी पक्ष्यांच्या गोष्टी हव्या असतील किंवा गणूसारख्या कुठल्या मुलाच्या गोष्टी हव्या असतील तर मला आणि पूजाताईला आम्हाला नक्की कळवा. हां, आम्ही तुमच्यासाठी छान छान गोष्टी लिहू.